तर आज मी बनवणार आहे खुसखुशीत अशी कोबीची भजी. त्यासाठी मी एक कोबी उभा चिरून आपण चिप्स करते त्या मशनीने बारीक असं खसखस खसत चिरून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला एक दोन मीडियम साईजचे कांदेही बारीक चिरून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यात आता बारीक चिरलेली मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर, एक पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा ओवा आणि चवीनुसार मीठ घालून एक छान प्रकारे आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहे. एक पाच मिनिटं त्याला पाणी सुटली की त्यात एक कप बेसन बेसन पीठ आणि एक पाव कप तांदळाचे पीठ घालून त्याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. त्यात पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही बरं का. इकडे तेलही आपले छान प्रकारे तापलेले आहेत. आता त्यात आपल्याला छोटे छोटे आपले भजी सोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूला उलथपालथ करून छान गोल्डन कलर का आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता की आपल्या भज्यांना असं छान प्रकारे गोल्डन कलर आलेला आहे. तर आपले रेडी झालेले आहेत असे खुसखुशीत असे कोबीचे भजी.